नमस्कार. आज बोलक्या कवितांमध्ये एक आपल्याला विचार करायला लावणारी कविता सादर करत आहे आणि ही कविता नक्कीच आपल्याला आपल्याशी रिलेट करते असं जाणवेल किंवा नक्कीच असं वाटेल. तर ही कविता आपण नक्कीच ऐकूयात. कवितेचं शीर्षक आहे मीच. माझ्या सरणासाठी मीच लाकडे गोळा करत होते. माझ्या सरणासाठी मीच लाकडे गोळा करत होते. त्यातही लोक जळके सरपण घेऊन जात होते. त्यातही लोक जळके सरपण घेऊन जात होते. हसताना माझ्यावर त्यांना काहीच वाटले नाही. हसताना माझ्यावर त्यांना काहीच वाटले नाही. आवंढा घेऊन दुःखाचा ज्यावेळी मी रडत होते. आवंढा घेऊन दुःखाचा ज्यावेळी मी रडत होते. वाटला नाही त्यांना मजप्रती प्रेमभाव खरे तर कधी. वाटला नाही त्यांना मजप्रती प्रेमभाव खरे तर कधी. मी मात्र वेड्या समतयांवर प्रेम उधळीत जात होते. मी मात्र वेड्यांसमतयांवर प्रेम उधळीत जात होते. देऊन टाकत होते सतत त्यांना मजकडे जे मजकडे. देऊन टाकत होते सतत त्यांना जे मजकडे जे मजकडे. हातही माझे देणारे ते मागून घेऊन जात होते. हातही माझे देणारे ते मागून घेऊन जात होते. का कुणास ठाऊक त्यांना मज विझताना पाहायचे होते. का कुणास ठाऊक त्यांना मज विझताना पाहायचे होते. पण माझे तर त्यांच्यासाठी झुरत हात होते. माझे तर त्यांच्यासाठी झुरत हात होते. तर नक्कीच ही कविता आपल्याला विचार करायला लावणार आहे, आपल्याशी रिलेट करणार आहे ही कविता. अशाच बोलक्या कविता ज्या आपल्याला आपल्याशी बोलतील, आपल्याशी संवाद साधतील अशा कविता या चॅनलवर मी सादर करणार आहे. तर नक्कीच ह्या कविता आपण ऐका. बोलक्या कवितांच्या पुढच्या भागात आपण नक्की भेटूयात लवकरच. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. Thank you.